कोणती व्हरायटी साहिल भाऊ?
एकशे
साहिल, व्हरायटी कोणती?
ओरडणे सांगते.
व्हरायटी नाही माहीत तुला, तू फक्त टमाटेला व्हरायटी बना. नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे लासलगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये. आज काय रेट निघते आपण बघूया मित्रांनो. त्याआधी जर आपल्या पेजवरती कोणी नवीन असेल तर आपल्याला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आणि आपल्याला इन्स्टावरती पण फॉलो करा. शेतकरी मित्र मी आपली इन्स्टा I D मित्रांनो न. आणि आज व्हिडिओ न स्किप करता बघा मित्रांनो, कारण आपण शेवट हायेस्ट आणि सरासरी जे रेट आहे ना ते पण सांगितलेले आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हो नाही दा.
नाही नाही सांगितले असं काही नाही.
ये आल्यावर पाहून घेऊ आपण, लागलं की एका खाली वा.
एकाहत्तर करा तुम्ही, यांची एक्क्याऐंशी.
चला मिठवा सारखं पासष्ट रुपये किलो मी
नाही हो, पाच रुपयासाठी सहा रुपयासाठी का?
नाहीच नालायक
एकशे एकाहत्तर.
एकशे एकसष्ट. कुठं जायचं?
कोणती व्हरायटी काका?
दोस्तीचे बसून मध्ये जायचं, ते कॅरेटचं दुकान आहे नवं,
कोणती व्हरायटी आहे?
हा
त्याच्यामध्ये बोळीत. हा
व्हरायटी कोणती आहे?
या रे मान्य ना.
अरे मान, तुमची काय अपेक्षा होती?
आमचे ते का आता एकशे ऐंशी सांगितले त्यांना.
एकशे ऐंशी.
अपेक्षा म्हणजे विषय असा आहे, ते द्यायचे फक्त खाली करायचे.
नऊ रुपये कमी राहिले बाबा. मग काय
अहो एखादी पलटी अजून टमाटे बाजार टाईट. हे काय आवक घटली, आवक घटली का बाजार वाढली? जेव्हा जुने माल येते तेव्हा बाजार
तरी किती दिवसात बाजार वाढतील?
अजून दोन चार दिवस
दोन चार दिवसात ना?
पहिल्या माळीनंतर बाजार
तुला याने काय सांगेल का?
नाही.
नुसते माझे व्हिडिओ काढ मार्केटमध्ये.
कोणती व्हरायटी आहे? अरे मान, टॉप क्वालिटी.
किती कॅरेट आहे?
ए भाऊ किती रे?
ऐंशी कॅरेट, एकशे आणि एकसष्ट रुपये.
किती जाळ्या या?
कबाड आहे का? कबाड कबाड कबाड.
अय भाऊ किती आहे?
या तीसशे ते पन्नासशे.
हा एकशे एकाहत्तर रुपये लावताय. किती जाळ्या आहे? तीस आणि पन्नास ना? दर
काय करू, देऊ का करू?
खाली कर, लगेच पैसे घेऊन जाय. वय लाव वर, लाव पटक्यात वर लाव,
हा पैसे सगळीकडे रोखच आहे आता, मग कटणी झाली पाहिजे.
हा नाही, पैशाचं काय विषय नाही.
कट नाही होणार, दर पलटी होईल. दर लावा वर.
एकशे एकाहत्तर.
ट्रॅक्टर तुमचा आहे का?
लिहू का काही?
जा तुमचाही लावू द्या ट्रॅक्टर. हा आहे का?
कोणती व्हरायटी आहे?
अरे मा
अरे मान,
माल मोठा नाही.
आपला हे आहे असं निघणार तुम्हाला. कॅरेट खाली काढून दाखवतो. हे बघ, हे दोन वक्कल वेगवेगळे.
ओ भाऊ, देऊ ना, जाऊ द्या लगेच.
हे कसं
देऊ का?
याच्यात थोडा मीडियम निघाल, जे आहे ते सांग. हे बघ, असं निघाल तुमच्या याच्यावर.
मग वेगळा वेगळा भाव लवकर दोघांना, कारण काय तीच जण वांधा नको का हो?
हे बा, असं निघाल. हे बा, नाही पाहून घ्या. हे बा, असं निघाल, त्याच्यात काही विषय नाही. हे असं आहे, असं निघाल.
हे किती पन्नास आहे ना, आणि ते तीस.
हा
हा, दिली तुम्ही आता, जाऊ द्या ना एकशे सत्तर रुपयात, मग काय टेन्शन घेऊन राहिले?
अरे मीडियम बोल रहा हो, देखो वाला
मैं खाली कर लूंगा वो, जाऊ द्या. हा खाली हो जाएगा. जा. तुला पलटी लिहून दिली, संपला ना विषय तुझा आलं. धर तू लाव वर, लाव दिले गाडी, जा
काय करताय
लाव वर, लाव पटक्यात मग.
ते नीट ठेव, कॅरेट नीट ठेव.
एकशे एकाहत्तर.
हा कट नाही होणार. बावीस किलो दे फक्त कॅरेटचं.
दर हे बी राहू दे, धर
कॅरेटचं वजनाला काय विषय?
हा ही बी बघ राहू दे, ही खिशात राहू दे.
ही खिशात राहू दे.
चला म्हणा बा, एवढी टाईट होती तरी तुझ्याकडे आलो. हो देऊ का?
किती लावले होते तुम्ही?
एकशे अठ्ठ्याऐंशी.
एकशे एक्क्याऐंशी.
काय लावायचं?
कोणती व्हरायटी साहिल भाऊ?
काय लावणार?
साहिल, व्हरायटी कोणती?
ओरडणे सांगते मग.
व्हरायटी नाही माहीत तुला? तू फक्त टमाटीला व्हरायटी ना माहितीच आहे.
कोणती?
नाही, असंच नको. हे बघा, आले तुम्ही.
मामा कर
चौदा
आत्ताशी चालतो भाई, मग एवढा जुना नाही आज.
कोणाचे तो नाही.
धीरज किशन जगताप.
तीस घोड्याला जुना आहे ना तो.
माल काय माल पाय पाहून घ्या, वर चढून पाहून
काय होईल हे सांग मला एक
एकशे एक्केचाळीस लावा.
मालकावर साखळ्या लावा दोन मांडी घाला.
साखर नाही त्याला.
मार्केट से तीस प्लस, तीस चालीस रुपये प्लस चलतो.
असं मांडी घाला तुम्ही.
काय करू मांडी
बरोबर लावेल, कमी नाही लावले त्याला.
मांडी घालून बसतोय त्याच्यावरून बोलले.
मामा खाली झालं ना त्या दिवशी.
किती किती लावले?
एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, अकरा नका म्हणू, एकशे एक रुपये
एकशे अकरा.
टमाट्याला भाव चालला त्याच्यामुळं.
एकदम बरोबर लावेल त्याला.
आज मार्केट टाईट आहे.
हो, अडीचशे पर्यंत.
कोणती व्हरायटी आहे?
फक्त दहाची कसं राहिले
अरे माने वाटतं. सुपर माल आहे.
अठरा मागितलं.
मागसर मागसर मागसर.
हो देवा, कोणते अहो कोणतं नाही कोणतंच नाही ना.
Royal Shetkari.
टमाटे का?
बरोबर एकावन्न लावा तुम्ही, लगेच खाली करायला पन्नास घ्या.
घबराय ना.
टमाटे का तब्येती वाढवा.
एकेचाळीस तरी तो शब्द मान, तो शब्द मानतो एकेचाळीस.
नहीं रे वही खाली कर रे वही कट जाए.
नाही रे दादा, ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक,
नहीं रे, कमी नहीं करते तू फिर जाऊ वही खाली कर वही
कमी न करूच नको मग. एकतीस तरी लाव, चल जाऊ दे. एकतीस लाव, चल जाऊ दे. एकतीस लाव ना.
वही
किती लावले?
सव्वाशे.
सव्वाशे.
व्हरायटी कोणती आहे?
अरे मग
अरे मान, तुम्ही शेतकरी का?
माणूस दाखवून द्या.
काय अपेक्षा होती?
ती दीडशेपर्यंत विकायला पाहिजे सर.
अचानक कमी झाले आहे ना?
आवक वाढल्यामुळे कमी झाली.
आवक काय आवक काही दिसना ना इथं.
आवक नाही, पण पुढं बाहेर राज्यात पाऊस चालू असल्यामुळं भरपूर
पावसामुळे नुकसान पण भरपूर होत असेल ना.
व्यापारी पडून मागू राहिले, शेतकऱ्यांचे पाले जाऊ राहिले, बाजार पडू राहिले.
अरे एक रुपया कमी करू नको.
आता एक एक हात मारायचं ठरलं तरी सतराशे दोन हजार. हम्म
मार्केट टाईट होण्याची अपेक्षा आहे शेतकऱ्यांची. काही शेती शेती केल्याशिवाय पर्याय.
अरे तू बिंदास जा यार.
बरोबर आहे, शेतकऱ्याला शेतीच करावं लागणार आहे आता. हम्म
पाच करो चलो, पाच करो चलो.
गोल्टी मित्रांनो.
गोल्ड तिथंच बसतो आठशे तिथं.
काय लावले शेट?
मीडियम माल एकशे पाच.
एकशे पाच. कोणती व्हरायटी भाऊ? व्हरायटी अरे मान एकशे पाच.
ए, किती का जा खाली कर वर.
चल पुढं चल पुढं.
याची बी घे, माही घे.
जा.
दोन्ही पुढे खाली होईल. दोन्ही राहू दे सर. पुढे दोन्ही पुढे पहिले याच्याकडे लावा, नाही यांच्या माझ्याकडे लावा. तेव्हा कोण निघाला पुढे लगेच लावायची.
टमाटे भारी
टमाटे भारी आहे.
टमाटे तर खाऊ दे बाबा.
काय हो मग काय
दोन लय माझ लगेच करतो ना, प्रॉब्लेम. काय पाहतो तो? काय केलं पाहतो?
व्हरायटी कोणती शेटी? मेन माणूस तिकडे वाटतं.
वरती दाखव पुढची. वरती दाखवतात फक्त. हा, वरती वर तिकडे वर. आम्हाला वर पाहायची गरज नाही, आम्हाला माहिती नाही, आम्ही या. नाही तर फाड कोणती.
पुढे लावू,
पुरे दोनशे अकरा.
पुढे पुढे शंभर मिडियम माल मोठी दीडशे.
काय बोलायचं?
काय होत
एकशे अकरा अकरा एकवीस
काय होत?
एकशे एकवीस बी
एकशे एकवीस तोडायचे पंचवीस, भाडं पंचवीस पन्नास गेले आणि आणि शंभर रुपये पूर्ण प्लॉटचा खर्च आहे.
सगळा हिशोब केला तर मग औषधाचे पैसे नाही भेटणार याच्यात.
शंभर दीडशे रुपये खर्च
काय व्हिडिओ काय?
दीडशे रुपये जागेवर.
जागा, दीडशे रुपये खर्च.
चॅनल आहे का?
हम्म.
अरे
यूट्यूबवरती, इंस्टावरती.
कसं हिशोब करायचं?
तुमची काय अपेक्षा आहे मग नेमकी?
हां, कमी दोनशे अकरा तर गेले पण दोनशे पुढे इतके पाहिजे ना. हां,
तीस रुपये, एकशे तीस रुपये लवकर. हा.
कोणती व्हरायटी?
पंचावन्न. अरे मग
अरे मान.
किती आहे?
दोनशेच्या पुढे दिले ते परवड शेतकऱ्यांना, काय परवडणार?
तर मित्रांनो, आजची परिस्थिती तुम्ही बघू शकता, थोडा भावात नॉर्मल तरी सुधार झालेला आहे. तर आज सरासरीमध्ये ना एकशे वीस एकशे तीस जाऊ राहिले. गोल्टी वीस तीस रुपये जाते खाली आणि टॉपचा माल एकशे ऐंशी एकशे एकाहत्तर असं जाऊ राहिलं आहे. याच्यावरती तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून तुमच्या भावना सांगा मित्रांनो. धन्यवाद.
काय झालं? कोणाची?
कोणती व्हरायटी आहे?
ए, आणि काय चालणार?
कोणती व्हरायटी आहे?
अरे मारे अरे
अरे मान.
काय लावा?
लावा ना एकशे
काय
एकशे पंच्याऐंशी झाले.
हो का?
हॅलो,
एकशे पंच्याऐंशी लावलेला आहे आधी. तुमची काय अपेक्षा आहे?
दोनशे दोनशे अकरा.
दोनशे दोनशे अकरा.
अरे हाय कुठं तू?
या काय किती जाळ आहे?
एकशे पंचवीस. हॅलो,
जायचं का?
पंच्याऐंशीचे पावती घेतल्या.
तरी जातील ते माझ्या तर करा काय.
मी ना फक्त दहा वाढेल, पंच्याण्णव कर. नाही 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 पंच्याण्णव कर. आजच आला ना लगेच एवढं नको मारू नको करू.
माल चांगला आहे.
माल माल तू कोणताही
परिस्थिती नाही.
नाही नाही, माल चांगला आहे ना मग.
बाय, कोणताही कॅरेट बाय, कोणता टिपका नाही.
टिपकाय नॉर्मल
ते पावसाचे पूस तुम्हाला टिपका काढून दिला ना, तेवढा परत घेऊन जाईल. कोणताही कॅरेट उचल.
ऐका ना तुम्ही.
नाही नाही, तू आज ऐक, पहिल्यांदाच आला ना लगेच पंच्याण्णव कर.
आर्यमान super quality.